वाळू घाटांचे लिलाव न झाल्याने चोरीला उधाण. दर्यापूर तालुक्यातून मोठ्या प्रमाणात वाळूची चोरी. नदीपात्रात यंत्राच्या सहाय्याने वाळू उपसा करीत केली जात आहे चोरी. सर्वाधिक वाळू चोरी पूर्णा नदीपात्रात. प्रशासनाच्या संगनमताने हाताशी घेऊन शासनाचा बुडवला जातो महसूल. लाखोंचा महसूल बुडत असताना प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे.
शुभम अजाबराव वाट, राहणार चंडिकापूर. माझा सर्वे नंबर आहे 28 आणि मी चंडिकापूरचा इथला राहणार आहे. माझ्या शेतातून खूप प्रकारे रेती चोरीला जात आहे. तर त्याने माझ्या कराळा खसवल्या, गड्डे पाडले नदी. त्याच्या बाबतीत मी तक्रार केली खोलापूर पोलीस स्टेशनला, अजून दर्यापूर तहसीलदाराला, अजून RDOला. हे तक्रार देऊनसुद्धा माझ्या तक्रारीचा काही हे नाही, म्हणजे मला हे नाही भेटला, म्हणजे रिपोर्ट देऊनही सुद्धा काही मला हे नाही, त्याचा त्याने हे काही दिलं नाही. त्या दिवशी मी कोल्हापूरला गेलो, ठाणेदाराला मी रिपोर्ट केला. त्या दिवशी मग ठाणेदाराला रिपोर्ट केला. ठाणेदारानं सांगितलं का माझ्या शेतातून बा रेती खूप प्रकारे चोरीला जात आहे. तर ठाणेदारांनी सांगितले का तुम्ही बा तुमचं नाव सांगा, कोण नेते बा चोरी करून तुमच्या वावरातून. आता मला काही नाव माहीत नाही, पण ट्रक न रेती चालली आपल्या वावरातून चोरीला. ठाणेदार मॅडम, ठाणेदार म्हणे ठीक आहे, तर मग तुम्ही एक सांगा म्हणे, तुम्ही त्याला पकडून द्या म्हणे, आम्हाला बा सहकार्य करा. मी म्हटलं ठीक आहे, सहकार्य करतो मी. तर ते मी रातभर वावरात थांबलो, रातभर वावरात थांबलो. त्यानं मला फोन नंबरसुद्धा दिलता त्याचा, याच्यावर बा मला फोन लावजा. ते ठाणेदारांनी मला नंबर दिला, याच्यावर फोन लावा म्हणे. ठाणेदाराले मी मग 5 वाजता ते आले रेती चोराले. रातभर मी वावरात थांबलो, 5 वाजता आले ते. मग म्या फोन लावला ठाणेदाराला का तुम्ही या बा, ते रेती चोरून नेत आहे माझ्या वावरातून. तर ते म्हणे मी येतो म्हणे, ठाणेदार म्हणे मी येतो. मग ते काही आलेच नाही. जर मी वावरात थांबलो, वावरात थांबल्यावर जर माझ्या जर जीवाचं समजा काही झालं असतं, काही नाही, तर मग न्याय काय बा, साधारण माणसाले न्याय काय? वावरातूनही ते रेती नेतात, पिकातून सुद्धा रेती नेतात. सगळे गड्डे पाडले, हे सगळी लांब खसवली इकडली. रिपोर्ट देऊनही काही फायदा नाही झाला, साधारण माणसाला काही न्याय नाही भेटला. पालकमंत्र्याकडे एकच मागणी आहे बा त्या सरले का आमचं बा समजा हे जे रेती चोरीला जात आहे तेवढी आमची रेती थांबवा बा, रेती चोरीला जाऊ नाही बा, एवढं मागणं आहे. तर आम्ही साधारण माणसाले मग न्याय कसा भेटीन बा? हे समजा आमच्या वावरातून नेतात, पिकातून नेतात, हे नेतात, रातभर झाकूनसुद्धा ठाणेदार काही करून नाही राहिले, तहसीलदार काही करून नाही राहिले, RDO काही करून नाही राहिले रिपोर्ट देऊन. मग आम्ही जगाव कसं, आमच्या जीवाचं कसं बा? माझ्यापाशी एवढंच शेत आहे, एवढंच शेत आहे, याच्यातलंच मी पीक काढतो आणि ते खातो बा एवढे पिकातलं. मग आम्हाला साधारण माणसाला न्याय काय, बस एवढंच फक्त त्यांना मला न्याय द्यावं बा, बस झालं, त्यांना आपल्याला न्याय द्यावं.